जंग ए आझादी. आझादीसाठी जंग केली होती, त्याच्यासाठी हे खास म्युझियम बनवले. बघू शकतो आपण, समोर गार्डन आहे झाडांचं, छान छान हिरवगार झाडं झुडपं बनवलेली आहेत. खूप छान गार्डन बनवले. त्यानंतर इथे आझादीसाठी जंग केली होती, त्याचा लढा दिला होता, त्याचं हे म्युझियम टाईप बनवले. बघूया आपण आतमध्ये जाऊया. तिकीट आहे 100 रुपये पर पर्सन. हा पाना और पाना है, मौजों की रवानी है, जिंदगी ओ कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है. हे इथे पार्किंगसाठी ह्या गवतामध्ये गाड्या लावायच्या, पार्किंग स्लॉट आहे. शहीद हुए. चलो वॉशरूम चलो, पहिला वॉशरूम जाऊन या आताच. जा, जाऊन या, जाऊन या. इथे मेन ग्राउंड फ्लोअर लायब्ररी आहे, इथे पुस्तक वाचन. इथे गार्डन बनवले संपूर्ण बेसमेंटला. हा बंद आहे लायब्ररी.
खूप छान ठिकाण आहे इथे, पाहायला आलो आम्ही. आगे कहाँ पे है म्युझियम? सीधे जाने का? गुजरातीमध्ये लिहिलेलं आहे, सॉरी, पंजाबीमध्ये लिहिलेलं आहे. आणि इंट्रो गॅलरी आहे इथे.
ਬਹੁਤ ਚੌਕਸ ਰਹਿੰਦੇ ਸੀ। ਉਹ ਆਪਣੇ ਲੋਕਾਂ ਪ੍ਰਤੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਦਿਆਲੂ, ਉਦਾਰਵਾਦੀ ਤੇ ਫਰਾਖ ਦਿਲ ਸੀ। 1838 ਦੇ ਅੰਤ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਤੀਸਰਾ ਦਿਲ ਦਾ ਦੌਰਾ ਪਿਆ, ਜੋ ਕਿ ਜਾਨਲੇਵਾ ਸਾਬਤ ਹੋਇਆ। ਉਹਨਾਂ ਦੀ ਪ੍ਰਜਾ ਨੇ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ, ਮੰਦਿਰਾਂ ਤੇ ਮਸਜਿਦਾਂ ਵਿੱਚ ਅਰਦਾਸਾਂ ਕੀਤੀਆਂ, ਵੱਡੇ ਦਾਨ ਪੁੰਨ ਕੀਤੇ ਗਏ, ਪਰ ਕੋਈ ਅਸਰ ਨਹੀਂ ਹੋਇਆ। 27 ਜੂਨ 1839 ਨੂੰ ਮਹਾਰਾਜਾ ਨੇ ਆਖਰੀ ਸਵਾਸ ਲਈ। ਜਿੰਨੀ ਦੇਰ ਉਹ ਜਿਉਂਦੇ ਰਹੇ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਅੰਗਰੇਜ਼ਾਂ ਨੂੰ ਲਾਗੇ ਲੱਗਣ ਤੋਂ ਦਿੱਤਾ, ਪਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਗੱਦੀ ਨਸ਼ੀਨਾਂ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਵਿਚਲੀਆਂ ਯੋਗਤਾਵਾਂ ਦੀ ਕਮੀ ਸੀ ਤੇ ਉਹ ਬਹੁਤੀ ਦੇਰ ਇਸ ਦੀ ਵਿਵਸਥਾ ਨੂੰ ਕਾਇਮ ਨਾ ਰੱਖ ਸਕੇ।
जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. ह्या घुमटमध्ये काम चालू आहे. उनकी जरा याद करो कुर्बानी. टडाडंग. इथे गॅलरी आहे, कोर्ट आहे इथे. वाव. त्या काळातील खटले, त्या काळातील सर्व न्यायाधीश, पुन्हा लिहिणारा अंग्रेजी लोक, त्यांच्या त्या शिक्षा देणं, त्याला बांधून ठेवलेलं आहे, याला शिक्षा दिली आहे. हे म्युझियम आहे छान असं त्या काळातलं. हे स्टॅम्पचं कलेक्शन आहे. महाराजा रणजित सिंग, सरदार अजित सिंग, नानक सिंग. त्यानंतर इथे बोटसुद्धा बनवलेली आहे खूप सुंदर. 100 रुपये तिकीट आहे. तुम्हाला मी फ्रीमध्ये सर्व व्हिडिओमध्ये दाखवतो. बघा तुम्ही आवडीने बघा, खूप छान असं बोट बघा पहिली. हे सगळे बिझनेसमॅन, पंजाबी पीपल. बोटीवरती आहेत. कोमागता मारू, कोमागता मारू जहाज असं होतं. हे जहाजाचे व्हिडिओ आहे कोमागता मारूचा. असं जहाज होतं हे. इथून निघालं, इंडियामध्ये आलं. इंडियामध्ये पोचल्यावर आतमध्ये खूप AC आहे मस्त. आणि बाहेर आलं की गरम होतं. आता आपण इकडून जाऊया. असं आलो आहे एक एक घेत घेत.
महाराजा रणजीत सिंह सिख शासन के संस्थापक थे। उन्होंने अपने हौसले और बहादुरी के कारण शेर पंजाब का खिताब हासिल किया। महाराजा रणजीत सिंह एक दूरदर्शी शासक थे। उनको यह पता था कि यदि फौज
ਚੱਲ।
ਔਰ ਲਗਾਏ ਜਾਣ ਦੇ ਪੁਲਿਸ ਨੇ ਵੱਲੋਂ ਤਾਜ਼ਾ ਗੋਲੀ ਚਲਾਏ ਜਾਣ ਦਾ ਹੁਕਮ ਦਿੱਤਾ। ਸ਼ੁਰੂ ਵਿੱਚ ਲੋਕਾਂ ਨੇ ਸਮਝਿਆ ਕਿ ਇਹ ਗਿਣਤੀ ਦੇ ਕਾਇਰ ਸੀ, ਕਿਉਂਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਉੱਚੀ ਆਵਾਜ਼ ਵਿੱਚ ਹੋ ਗਈਆਂ, ਹੋ ਗਈਆਂ ਦਾ ਰੌਲਾ ਪਾਉਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੱਤਾ। ਪਰ ਇਹ ਬਾਗ ਛੇਤੀ ਹੀ ਬਦਲ ਗਿਆ। 10 ਮਿੰਟਾਂ ਤੱਕ ਗੋਲੀਬਾਰੀ ਜਾਰੀ ਰਹੀ ਤੇ ਗੋਲੀਆਂ ਦੇ 1650 ਰੌਂਦ ਚਲਾਏ ਗਏ। ਕਈ ਲੋਕ ਭੱਜਦੇ ਸਮੇਂ ਖੁੱਲ੍ਹੇ ਖੂਹ ਵਿੱਚ ਡਿੱਗ ਪਏ। ਜਦੋਂ ਗੋਲੀਬਾਰੀ ਖਤਮ ਹੋਈ ਤੇ ਬਾਗ ਇੱਕ ਲੜਾਈ ਦਾ ਮੈਦਾਨ ਜਾਪ ਰਿਹਾ ਸੀ। ਹਰ ਪਾਸੇ ਲਾਸ਼ਾਂ ਦੇ ਢੇਰ ਲੱਗੇ ਪਏ ਸਨ ਤੇ ਜ਼ਖਮੀ ਪਾਣੀ ਪਾਣੀ ਪੁਕਾਰ ਰਹੇ ਸਨ। ਮਰੇ ਹੋਇਆਂ ਦੀ ਕਿਸੇ ਨੇ ਸਾਰ ਨਹੀਂ ਲਈ ਤੇ ਜ਼ਖਮੀਆਂ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਹਾਲ ਤੇ ਛੱਡ ਦਿੱਤਾ ਗਿਆ।